Sushma Andhare यांनी नागपुरातील सीताबर्डी पोलीस ठाण्यामध्ये त्या दाखल झालेल्या आहेत. अंधारे यांनी अपघातासंदर्भातली माहिती पोलिसांकडून जाणून घेतलेली आहे आणि पोलिसांशी चर्चा केलेली आहे. सुषमा अंधारे नागपुरातील सीताबर्डी पोलीस ठाण्यामध्ये दाखल झालेले आहेत. त्यांनी पोलिसांशी चर्चा केलेली आहे आणि त्याचबरोबर त्या अपघातासंदर्भातली माहिती त्यांनी जाणून घेतलेली आहे. त्याचबरोबर गाडीचा नंबर हा तक्रारीमध्ये दाखल का नाही असा सवालही त्यांनी यावेळी पोलिसांना विचारलेला आहे. पोलिसांनी त्या गाडीच्या अपघाता प्रकरणाची संपूर्ण माहिती सुषमा अंधारे यांना दिलेली आहे आणि त्यानंतर त्या दोघांमध्ये चर्चाही झाली आहे. दरम्यान बाहेरून येऊन आरोप करण्यापेक्षा मी सक्षम असं विकास ठाकरेंनी अंधारेंना सणसणीत प्रत्युत्तर दिलेलं आहे. सुषमा अंधारे यांनी विकास ठाकरे यांच्यावर आरोप केलेला होता, त्यांच्यावर टीका केली होती आणि त्यावर आता विकास ठाकरे यांनी सुषमा अंधारेंना प्रत्युत्तर दिलेलं आहे. बाहेरून येऊन आरोप करण्यापेक्षा मी सक्षम असल्याचं सणसणीत प्रत्युत्तर विकास ठाकरे यांनी अंधारेंना दिलेलं आहे. पुरावे होते तर अपघातानंतर 36 तास गप्प का असा सवाल विकास ठाकरेंना सुषमा अंधारे यांनी विचारला होता.
विकास ठाकरेंचं म्हणणं मला अनाकलनीय हे मी कालच म्हटलं, पण असू शकतं, काही स्थानिकचं राजकारण असू शकतं, काही गिव्ह अँड टेक कल्चर असू शकतं. एकीकडे म्हणतायत की माझा मतदारसंघ आहे आणि मला सगळी माहिती आहे. जर पुरावे त्यांच्याकडे होते तर माझा साधा प्रश्न आहे, रविवारी मध्यरात्री अपघात झाला, त्या अपघातावर व्यक्त होण्यासाठी त्यांना मंगळवारची संध्याकाळ का शोधावी लागली?
जर आरोपीला पोलीस वाचवतील तर बाहेरून येणाऱ्यापेक्षा हा विकास ठाकरे नागपुरात एकटा भारी आहे आणि त्यांच्यावर कारवाई करून दाखवील एवढी क्षमता माझ्यामध्ये आहे. आणि जनतेचे कामं करून विश्वास संपादन करायचा हा छंद माझा आहे, त्यामुळेच मी राजकारणात टिकून आहे. मी मीडियावर बोलून टिकून नाही. ते आमच्या सन्माननीय ताई आहे, त्यांना काय वाटतं त्यांचा कामच आहे. त्यांनी पुण्यामध्ये सुद्धा असं आंदोलन केलं होतं आणि ते राज्यभर करत असतात, त्यांना माझ्या शुभेच्छा आहे.